यामध्ये दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचं आहे. उजवा हात वरती किंवा डावा हात वरती, तुम्हाला जो हात पहिल्यांदा घ्यायचा तो घेऊ शकता. जो पण असेल, डावा हात जर वरती असेल तर डाव्या पंजाला स्पर्श, उजवा हात पाठीवरती. याचे काउंटिंग तुम्हाला 10 ते 20 काउंटिंग घ्यायचे आहेत आणि ब्रिदिंगवरती फोकस करा. श्वास सोडत समोर झुका, श्वास भरत पाठीमागे. ह्या एक्झरसाईज तुम्ही घरातल्या घरी व्हिडिओ ऑन ठेवून तुम्ही करू शकता आणि डेली करू शकता. ह्या व्हिडिओ कमीत कमी 20 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, तुम्ही त्याला 40 मिनिट पण करू शकता, डबल रिपिटेशन करू शकता. होल्डिंगमध्ये घ्यायचं आहे आणि याने स्ट्रेचिंग वाढते, शरीरातले आजार कमी होतात, फॅट बर्न होऊन जातात स्ट्रेचिंगनी. येस, फक्त यासोबत तुम्ही डाएट फॉलो करा, नक्की रिझल्ट येईल. रिलॅक्स. अपोजिट पण होल्डिंग घ्यायचं आहे. काउंटिंग थोडेसे बोलण्यामध्ये मिस्टेक होत आहेत तरी तुम्ही कोऑपरेट करायचे. तुम्हाला 20-30 काउंटिंग घेऊ शकता. डेली एक्सरसाइज करणाऱ्यांनी 30-30 घ्या आणि नवीन असाल, बिगनर असाल तर तुम्ही 10, 15, 20 घ्या. पहा आता दोन्ही हात वरती फ्रंटला समोर झुकायचं आहे. त्यामध्ये झुकत असताना नीला बेंड करायचं आहे आणि दोन्ही हाताने पिंढऱ्याला मागून लॉक करायचं आहे. शीट जितकं खाली येईल तितके तुम्हाला प्रॉपर स्ट्रेचिंग होईल. समोरून श्वास भरा, श्वास सोडत समोर झुका. येस, 1 काउंटिंग झालेली आहे ऑलरेडी, त्याच्यामध्ये 4 पासून घेऊ आपण. 4, 5, 6, सावकाश स्लोली घ्या. 7, 8, 9, 10. होल्डिंग. दोन्ही हात वरती. येस, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. सेम अपोजिट होल्डिंग घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. उजवा पाय सरळ स्ट्रेट, उजवा पंजा बाहेरच्या बाजूला, उजव्या हाताने उजवा घोटा स्पर्श करायचा आहे. परत वरती. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. Holding घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास भरून घ्या. यानंतर हात वरती, दंड सरळ स्ट्रेट असू द्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ब्रिदिंग घ्या, श्वास भरा. परत आता सेम अपोजिट घ्या. 1. आता डावा पंजा बाहेरच्या बाजूला काढा, डाव्या हाताने स्पर्श करा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15ला holding. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. श्वास भरून घ्या. दोन 90 डिग्री पाय फोल्ड करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. 1. दोन्ही हात समोर फ्रंटला, श्वास सोडत समोर झुकायचा आहे. विमानासन. पाय बॅक घ्यायचा आहे. पाय बॅक घेत असताना सूचना ऐका, नी स्ट्रेट ठेवला पाहिजे, नी बिलकुल बेंड करता कामा नये. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Holding 1, holding घ्या 1. जितका तुम्ही श्वास भरून समोर झुकाल तितकं तुम्हाला प्रॉपर होल्डिंग होईल. मनावरती कंट्रोल ठेवा, मन इकडे तिकडे म्हणजे भटकू देऊ नका. मनावरती कंट्रोल करा, श्वासावरती फोकस करा, पाय सरळ स्ट्रेट ठेवा. 1 2 3 4 5, रिलॅक्स. याच्या 10 सेकंद आपण काउंटिंग होल्डिंगची घेतलेली आहे. तुम्ही पण सेम आता अपोजिट घ्या. श्वास भरत दोन्ही हात साईडला, श्वास सोडत समोर झुकायचा आहे, पाय सावकाश वरती उचलायचा आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. Holding घ्या आता, ब्रिदिंग घ्या, श्वास भरा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे बघा, काउंटिंग 10 आणि 15च आहेत, कधी कधी 13 झाले, कारण बोलण्यामध्ये काउंटिंग मिस होत आहे. तरी तुम्ही समजून घ्या, कोऑपरेट करा आणि तुमचं तुम्ही 15 काउंटिंग 10 काउंटिंग घेऊ शकता. श्वास भरा, उजवा पाय फोल्ड, उजव्या हातानेच पकडा, डावा हात समोर, परत त्याला समोरून लॉक करायचे. 2 क्रिया एक साथ. 2 3 4 5 6. हे सर्व संतुलनात्मक आसन आहे, ते तुम्हाला प्रॉपर आपल्या स्वतःवरतीच ब्रिदिंगवरती फोकस केलं पाहिजे तरच येतात हे आसन. 7 8 9. Holding 1 2 3 4 5. Same opposite. आता पंजाला गोल फिरवून घ्यायचा आहे. यामध्ये दोन्ही हाताने लॉक केल्यानंतर अपोजिट पंजा गोल फिरवून घ्या, फिंगर्सला ओपन क्लोज, रिलॅक्स. पाय चेंज, सेम अपोजिट. 1 येस, पुढे फ्रंटला लॉक करा. 2, सावकाश करा, काही प्रॉब्लेम नाही. 3, 4, 5, 6, थोडीशी हार्ड आहे ही एक्सरसाइज. 7, 8, 9. आता ब्रिदिंग घ्या, होल्डिंग घ्या 10ची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. फ्रंटची समोरून लॉक करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. फिंगर्सला ओपन क्लोज करा, त्यामध्ये चेंज. दोन्ही हात लॉक करा डोक्याच्या मागे. राईट अँड लेफ्ट, दोन्ही पायात थोडंसं अंतर. 1, 1 फुटा इतकं. Opposite same. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Holding. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same opposite. 1, same opposite घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. उजव्या हातावरती डावा हात ठेवा, डाव्या हातावरती उजवा हात ठेवा, एल्बोवरती. राईट अँड लेफ्ट टर्न घ्या, कमरेला ट्विस्टिंग घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. Holding. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. श्वास भरून घ्या. उजवा पाय फोल्ड, उजव्या हातानेच उजवा पाय फोल्ड, डाव्या पायाच्या मुळाशी लावा. वृक्षासनमध्ये थांबा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तोच पाय फोल्ड करून हाताने पकडा, पाय सरळ स्ट्रेट ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पाय चेंज, सेम अपोजिट. 1, वृक्षासन सेम अपोजिट. तळवा पूर्ण पायाला लॉक करा म्हणजे बरोबर बसेल. पुश करा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तोच पाय सरळ स्ट्रेट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. रिलॅक्स. यस, डेली एक्सरसाइज ह्या फॉलो करायच्या असतात, कारण जेणेकरून आपल्या शरीराला स्ट्रेचिंग होते आणि फॅट बर्न होऊन जातात. जिथे जिथे आपली बॉडी गच्च झालेली आहे ते लूज पडून जाते आणि फॅट बर्न होतात. दोन्ही हातवरती फुल स्ट्रेचिंग. 1, 2, 3, 4, 5, 6. डावा हात पाठीवरती ठेवा, उजवा हात सरळ. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
येस, प्रॉपर घ्या, स्ट्रेचिंग होऊ द्या, full relax. Video for lengthy होत आहे म्हणून मी पुढच्या एक्झरसाईज दुसऱ्या व्हिडिओमध्ये देत आहे आपल्याला. Okay, bye bye.